शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, परतीचा पाऊस हा सध्या उत्तर भारतामध्ये खूप प्रमाणात आहे आणि सध्या तो उत्तर भारतामध्ये पडत असून त्याचा प्रभाव हा 17-18 तारखेला नवी दिल्ली तसेच राजस्थान या भागामध्ये दाखल होणार आहे 18 तारखेला. आणि 18 तारखेला शेतकरी मित्र राजस्थानमध्ये खूप असा पाऊस पडणार आहे, एकदम मुसळधार. नवी दिल्ली आणि राजस्थानमध्ये खूप मुसळधार पाऊस पडणार 18, 19 आणि 20ला देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे. आणि 20 तारखेला हा महाराष्ट्रात 20-21 तारखेला महाराष्ट्रात प्रवेश करण्याचा अंदाज आहे. हा पाऊस 20-21 ला महाराष्ट्रात प्रवेश केल्यानंतर राजस्थानमधून 21 तारखेला हा काढता पाय घेणार आहे आणि तो महाराष्ट्रात 21 तारखेला 20-21 तारखेला दाखल होणार आहे. तर शेतकरी मित्र, हा कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण हा पाऊस एकदम उत्तराचा पाऊस खूप चांगला असतो, कारण 21 ते 28 तारखेपर्यंत या उतरा येतात. परंतु शेतकरी मित्र, लोखंडा देखील 4 दिवसाचे आहेत आणि लोखंडाच्या 4 दिवसामध्ये देखील पाऊस आहे. तरी ज्यांना कोणाला शेतीतील कांद्यासाठी रोपं टाकायचे असतील त्यांनी आपण आपला काही जण लोखंड झाल्यावर टाकतात, कारण लोखंडाचा पाऊस हा रोपासाठी घातक असतो. तर शेतकरी मित्र, हा पाऊस उतरा आणि लोखंडा देखील 4 दिवसाचे आहेत. ज्यांना कोणाला कांद्याचे रोपं टाकायचे असतील त्यांनी आपला ह्या पावसाच्या अंदाजावर अवलंबून कांद्याचे रोपे टाका. पुन्हा म्हणजे ज्याप्रमाणे लोखंडानंतर रोपं टाकायचे असतील त्यांनी त्याप्रमाणे आपण आपल्या अंदाजाप्रमाणे रोपं टाका, कारण ह्या वर्षी लोखंड आहे का, तर लोखंड असल्यामुळं जे रोपं टाकले असतात ते लोखंडाच्या पावसामध्ये जरा खराब होत असतात. तरी आपण आपला हे अंदाज हवामान अंदाज पूर्ण पाहूनच रोपे टाका. तर पहा हवामान अंदाज शेतकरी मित्र, 18-19 तारखेला देखील मुंबई आणि कोकण भागामध्ये पावसाचे प्रमाण आहे आणि हे प्रमाण राजस्थानमध्ये 18, 19, 20 या तारखांना परतीचा पावसाचा चांगला जोरदार असा राजस्थानमध्ये राहणार आहे आणि तेथून तो भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात 20 तारखे 21 तारखेपर्यंत महाराष्ट्रात हा प्रवेश करणार आहे. महाराष्ट्र 21 तारखेला आल्यानंतर महाराष्ट्रात हा विदर्भ साईडला म्हणजे नागपूर, चंद्रपूर, भंडारा या ठिकाणी 21 तारखेला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, लातूर या ठिकाणी देखील हा पाऊस 21 तारखेला चांगल्यापैकी राहणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 22 तारखेला देखील, 22 तारखेला जवळजवळ हे पाहिला असता सांगली, कोल्हापूर, मुंबई, पुणे, नाशिक या भागात एकदम खूप जोरदार पाऊस असा राहणार आहे. तसेच नांदेड, पूर्ण मराठवाडा, तसेच सोलापूर या पूर्ण भागामध्ये 22 तारखेला एकदम असा खूप जोरदार हा पाऊस राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस 23 तारखेला देखील मुंबई आणि कोकणच्या भागामध्ये जास्त प्रमाणात राहणार आहे. तसेच 23 तारखेला आणि मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण 23 तारखेला कमी आहे, परंतु 24 तारखेला परत पाऊस हा एकदम जास्त राहणार आहे. पूर्ण मराठवाडा तसेच विदर्भ 24 तारखेला पूर्ण विदर्भ तसेच मुंबई, कोकण, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी देखील 24 तारखेला एकदम जास्त पाऊस राहणार आहे. हा पाऊस शेतकरी मित्र 25 तारखेला देखील एकदम पूर्ण महाराष्ट्रात असा जोरदार पाऊस राहणार आहे. 25 तारखेला जवळजवळ विदर्भ आणि पूर्ण महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस चांगला राहणार, एकदम जोरदार असा राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 29 तारखे, सध्या तरी 29 तारखेपर्यंत एकदम जोरदार असा दाखवत आहे. कारण याच्यामध्ये उतरा संपला तरी लोखंडाचा पाऊस पडणार आहे आणि लोखंडाचा पाऊस हा शेतीसाठी जरा घातक असतो. तरी आपल्या शेतातील कांद्याचे रोपवाटिकेसाठी जो काही निर्णय घ्यायचा आहे तो ह्या हवामान अंदाजाच्या नुसार घ्यायचा असेल, म्हणजे पाऊस कधी येतो कधी नाही आणि लोखंड पडतात का नाही हे अंदाज जर आपल्याला रोपवाटिका टाकायची असेल तर आपण आपल्या या हवामान अंदाजावर रोपवाटिका टाकू शकता. कारण लोखंड्या देखील यावर्षी चांगल्या प्रमाणात पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.